अभिनेते sachin pilgaonkar आणि अभिनेत्री supriya pilgaonkar हे प्रेक्षकांचं लाडकं कपल. आजवर त्या दोघांनी सुद्धा अनेक सिनेमांमध्ये एकत्र काम केलंय. तर sachin pilgaonkar हे ऑलराऊंडर कलाकार म्हणून ओळखले जातात. नुकतंच या क्यूट कपलच्या लग्नाचा वाढदिवस झाला. यावेळी त्यांची लेक श्रियाने त्यांचा एक गोड व्हिडिओ शेअर केलाय, ज्यात सपनो में मिलती है या गाण्यावर ते दोघे सुद्धा थिरकले आहेत. यावेळी ते दोघे सुद्धा एकमेकांची कंपनी अगदी छानरित्या एन्जॉय करताना दिसले. कॅप्शनमध्ये श्रिया म्हणते, यांच्या या केमिस्ट्रीबद्दल काय सांगू तुम्हाला. हॅपी अॅनिव्हर्सरी माय क्युटीज. तुम्ही सुपरस्टार म्हणूनच जन्माला आला आहात. Nach Baliye season 1 winners for a reason. अनेक कलाकार मंडळी आणि प्रेक्षकांनी कमेंट्स करत त्यांच्या बॉन्डचं कौतुक केलंय आणि त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. नवरी मिळे नवऱ्याला या सिनेमात एकत्र काम करत असताना सचिन सुप्रिया यांच्या प्रेमात पडले. त्यानंतर त्या दोघांनी सुद्धा लग्न करण्याचा निर्णय घेतला. तर माझा पती करोडपती, अशी ही बनवा बनवी, आयत्या घरात घरोबा, आम्ही सातपुते या सिनेमात त्यांनी एकत्र काम केलंय. तर नुकतंच त्यांचा नवरा माझा नवसाचा 2 हा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला आला. हा सिनेमा 2024 या वर्षातला सुपरहिट सिनेमा ठरला. सचिन सुप्रिया ही जोडी अनेक कार्यक्रमांमध्ये सुद्धा एकत्र हजेरी लावते. तर नच बलिये या रियालिटी शोमध्ये सुद्धा त्या दोघांनी धिंगाणा घातला होता. त्यांच्या एकत्र ट्रिप्सचे फोटोजसुद्धा ते सोशल मीडियावर प्रेक्षकांसोबत शेअर करत असतात. आई वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवत त्यांची लेक श्रिया सुद्धा अभिनय क्षेत्रात आहे. अनेक ॲड फिल्म्स आणि हिंदी वेबसिरीजमध्ये सध्या श्रिया झळकतीये. तर आईबाबांच्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त तिने त्यांचा हा गोड व्हिडिओ शेअर केला होता. तुम्हाला सचिन सुप्रिया हे कपल आवडतं का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.